पोंभुर्णा तालुक्यातील अंधारी आणि वैनगंगा नदीत मोठ्या प्रमाणात रेती उत्खनन सुरू आहे. मात्र या व्यवसायातून स्थानिक युवकांना रोजगार नाकारला जात असून बाहेरील कंत्राटदाराकडून नियमबाह्य पद्धतीने रेती उपसा होत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे युवा नेते वैभव पिंपळशेंडे यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जोपर्यंत स्थानिकांना रोजगार मिळत नाही, तोपर्यंत एकही ब्रास रेती तालुक्याबाहेर जाऊ देणार नाही. थेरगाव आणि मोहाळा घाटांवर पोकलँडनं अवैध उपसा सुरू असून दररोज तीनशेहून अधिक ट्रक रेती वाहतूक करत असल्याची माहिती मिळाली आहे. स्थानिक नागरिकांनी महसूल आणि पोलीस विभागावर दुर्लक्ष केल्याचा आरोप केला आहे. पिंपळशेंडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन नियमबाह्य उपसा थांबवण्याची व स्थानिकांना रोजगार देण्याची मागणी केली आहे. अन्यथा आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला आहे.
अशाच बातम्याकरिता लॉग इन करा W W W Public Panchanama dot in आणि चॅनलला सबस्क्राईब करा.